कशीही परिस्थिती आली तरी घाबरू नका, संयमाने परिस्थितीला सामोरे जा. तुम्ही फक्त हाक द्या, संकटकाळी हा भाऊ तुमच्या मदतीला धावून येईल, अशी ग्वाही तीक्ष्णगत मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष प्रसिद्ध उद्योजक सुगत वाघमारे यांनी महिलांना दिली. कोठारी येथील संघर्ष महिला ग्राम संघातर्फे रक्षाबंधन व महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात कोठारी येथील महिला मेळाव्याला संबोधित करीत असताना भावपूर्ण उद्गार वाघमारेंनी काढले. यावेळी उपस्थित महिला भगिनींचे डोळे पाणावले.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास, संत लहुजी, पूर्ण विश्वासाठी आपले योगदान दिलेले आहे, त्या सर्वच महापुरुषांना मी त्रिवार अभिवादन करतो. ग्रामपंचायत सदस्य माननीय मीनाताई प्रमोद आठवलेजी कोठारीचा आणि त्यांना सपोर्ट बोलायचं. सर्व इथं उपस्थित माझ्या आई भगिनी इथं बसलेल्या आहेत. सर्वप्रथम मी त्या सर्वांची, आपल्या सर्वांची मी क्षमा मागतो. अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचा मी तीव्र निषेध करतो. ज्या डॉक्टर मॅडमला आणि आपल्या माया माझ्या माय भगिनी सर्वांना एकच सांगू इच्छितो की माय मावल्यांनो, समाज तुमचं रक्षण करण्यासाठी जर या समाजातील पुरुष सक्षम नाही आहे, समूह, महिलांचा समूह एकत्रित होऊन राक्षसी प्रवृत्तीचे राक्षस असलेले, मानव रूपामध्ये आलेले, जन्म घेतलेले असे ते लोक आपल्यामध्ये कुठे लपलेले असतील, कधी कुणी आपल्याला जागृत राहणं खूप आवश्यक आहे, अत्यंत आवश्यक आहे. महिला सक्षमीकरण आणि बालक यामध्ये काम करत मला पंचवीस वर्ष झाले. लोक त्या छोट्या छोट्या बालकांनाही सोडत नाहीत. वाजवण्याची गोष्ट नाही आहे ही, माझ्या आणि आपल्या सर्वांसाठी खूप शर्मेची गोष्ट आहे, अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. चाइल्ड लाईन वन झिरो मध्ये काम करत असताना बावीस पंचवीस वर्षापासून त्या बालकांच्या क्षेत्रात काम करत असताना ते चाइल्ड मॅरेज असो, child labour, child beggar, child abuse, child trafficking, इतके सारे बालकांचे विषय बालकां आपल्या समोर दुसऱ्यांच्या घरातलं किंवा इतर भाग ते कार्ट आहे.
त्याच्याकडे पाहण्याचं लक्ष, त्याच्याकडे पाहण्याची जबाबदारी कोणाची आहे? ज्याला एकल पालक आहे, ज्याला पालकच नाही आहे, ज्याचे पालक आहेत पण ते सक्षम नाही आहे, त्या बालकाची जबाबदारी कोणाची आहे? त्या बालकाची जबाबदारी आपली. चप्पल आहे तर त्यालाही चप्पल घालायचा अधिकार आहे ज्याला कुणीच नाहीये.
धनराज सपकाळ, star maharashtra news, Akola.